या एक्झरसाईज बसून आहेत. ब्लॉक्स हातात पकडा किंवा पिलो पकडू शकता तुम्ही. ज्यांना नीचा प्रॉब्लेम जास्त आहे त्यांनी दोन्ही पाय सरळ स्ट्रेट करायचा आहे. ज्यांना काही प्रॉब्लेम नाही त्यांनी वज्रासनामध्ये ह्या स्टेप्स करायच्या आहेत. या स्टेप्स 20 काउंटिंग घ्यायचं आहे तुम्हाला. येस, 20 घेतल्यानंतर तुमचे थाईचे इंचेस पण कमी होतात, हिपचा भाग कमी होतो या एक्झरसाईजने, बट प्रॉपर करायचं आहे. तुम्ही जर नेहमी एक्झरसाईज घरच्या घरी करत असाल तर याचे 2 रिपिटेशन तुम्ही घेऊ शकता, 2 ते 3 रिपिटेशन पण तुम्ही करू शकता. थाईचे इंचेस प्रॉपर लवकर कमी होतात. येस, रिलॅक्स. श्वास भरून घ्या. रिपीटमध्ये सेकंड राऊंड. 1 2 3. हे ज्यांना पण आपण वज्रासनात बसवतो त्यांना नीचा प्रॉब्लेम आहे, कुणाला सायटिका पेन आहे, ज्यांना जास्त दुखतं त्यांनी फोल्ड करायचं नाही नी. येस, 11 12 13 14 15 16 17 18 19 20. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. ब्रिदिंग घ्या. प्रत्येक एक्सरसाइजमध्ये 10 सेकंडचा ब्रेक कंपल्सरी घ्या. दोन्ही पंजात, आता दोन्ही पंजामध्ये ब्लॉक्स पकडा. दोन्ही पाय बटरफ्लाय पोझिशनमध्येच ठेवा. ब्लॉक्स हातामध्ये घेऊ नका, दोन्ही पंजाच्या मध्यभागी ठेवा. हां, दोन्ही हात लॉक करा, फ्रंटला समोर झुका. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15ला होल्डिंग. यापुढे 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Same opposite, दोन्ही हात मागे, हिपला वरती उचला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. परत फ्रंटला श्वास सोडत समोर झुका. 1 2, सावकाश उठा, काही प्रॉब्लेम नाही. 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स.
श्वास भरून घ्या, परत रिपीट. दोन्ही हात बॅकला जाऊ द्या, हिप उचला. 1 2 रिलॅक्स. ब्लॉक्स पंजाच्या खाली ब्लॉक्स ठेवा, दोन्ही हात वरती, पंजांना स्पर्श. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 होल्डिंग किंवा 15 काउंटिंग घेऊ शकता. 11 12 13 14 15. नी बिलकुल बेंड करू नका, नी सरळ स्ट्रेट ठेवा, थाईचे इंचेस प्रॉपर कमी होऊ द्या. रिलॅक्स. राईट आणि लेफ्ट फोरहेड टच करा. 1, दोन्ही पाय ब्लॉक्सवरतीच असू द्या. 2 3 4. जे आम्ही दररोज वेगवेगळ्या एक्सरसाइज दाखवतो ते दररोज फॉलो करा, नक्की रिझल्ट येईल. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.